वासुदेव हा महाराष्ट्रातील गावांमध्ये सकाळच्या वेळी घरोघरी हिंडून अभंग, गवळणी गात दान मागणारा लोककलाकार. लोककलेतून समाज प्रबोधन करणारा हा समाज आजही विकासापासून दूर आहे. डोक्यावर मोरपिसांची टोपी, पायघोळ अंगरखा, कमरेभोवती शेलावजा उपरणे गुंडाळलेले, एका हातात चिपळ्या, दुसऱ्या हातात पितळी टाळ, कमरेला पावा मंजिरी अशी वाद्ये आणि काखेला झोळी, तसंच गळ्यात कवड्यांच्या आणि रंगीबेरंगी मण्यांच्या माळा, कपाळावर गंध असा वासुदेवाचा वेश असतो. या समाजाला हक्काची जमीन नाही, हक्काची घरेही नाहीत. लोक देतील त्यावर उपजीविका करण्याचा प्रयत्न करणाऱ्या या समाजाला शासनाच्या मदतीची गरज आहे. चाकणमध्ये आलेल्या अशाच एका वासुदेवाशी आमच्या प्रतिनिधींनी संवाद साधला असता त्यांनी काय सांगितलं हे जाणून घेऊया.
वैकुंठीचा राया डोळे भरून पाहो.
दादा?
माझं नाव गोरोबा शिवाजी घोडके,
बरं, अ, तुम्ही राहायला कुठे आता?
राहायला चाकण, मुळगाव धाराशिव, धाराशिव जिल्हा तेर पानवाडी.
आणि मूळ गाव कुठलं तुमचं? काय?
म्हणजे आम्ही भटकेमुक्त एन टी बी कास्ट नंबर चोवीसमध्ये वासुदेव समाज.
हं. काशीमध्ये. बरं, मागच्या पंधरा वर्षापासून तुम्ही अशा पद्धतीनेच उपजीविका करता.
हो हो हो.
काय किती रुपये मिळतात काय?
आणि पहिल्यासारखं आता काय राहिलं नाही थोडं, म्हणजे दोन तीनशे दोन तीनशे रुपये चारशे रुपये होतेत, कवा कवा दो शे दीडशे रुपये बी होतेत, असं आहे.
अच्छा. अच्छा, बरं, तुम्हाला मुलं किती?
आता मुलं मला दोन मुली एक मुलगा.
बरं, मग आता मुलं काय करतात तुमचे?
आता मुलं मी इकडं आलो, मग मी माझा येण्याचा उद्देश म्हणजे मी पहिल्यांदा म्हणलं बाबा मला आता लेकराचे शिक्षण झाली पाहिजे.
हं, हं,
मग गाव सोडलं मी, गाव सोडून येऊन मला इथं राहिलो.
हं,
मग इथं आळंदीला, देहूला, पुन्हा पंढरपूरला, मग आपलं कंपनीत बी काय दिवस केलं.
हं,
मग जरा कंपनीत ॲक्सिडेंट झाल्यामुळे पाठीला लागलं.
हं,
मग मग पुन्हा मग म्हणलं आता काय करावं बाबा. मग वडिलाची टोपी होती, वडील वारल्यामुळं मग मग टोपी या माय आमच्या घरातच होती.
हं, हं.
मग आपलं चालू केलं मग मी.
बरं.
मग त्याच्यावर पुन्हा गावाकडं पण करत होतो मी.
अच्छा.
आणि इथे पण आता मग मी परंपरा म्हणलं आपलं जोपासावी आपली शेवट पिढी आहे, म्हणलं आता काय ह्याच्या पुढं काय गॅरंटी नाही.
हं.
मुलं बाळं बी शिक्षण झालेले आहे ते आता, आणि बागवीत राहतो आपलं असं. हां, काय नाही जमीन बिमीन काय नाही, नाही नाही.
तुम्हाला काही शेती आहे का? काहीच नाही नाही का तुमच्या समाजाला? बरं, मुलं काय करतात म्हटलं तुम्ही तुमची?
मुलगा माझा आता बारावीला आहे.
बारावीला आहे. मग मुलां मुलं ह्या तुमच्या ही जी परंपरा आहे याच्यापासून ती अलिप्तच आहेत, वेगळी आहेत पूर्ण.
अलिप्त आहे, शिक्षणामुळे अलिप्त आहे.
बरं, आता तुमच्याकडे ही कला तुमच्या वडिलांकडून आली म्हणायची.
हो.
काय काय कला सादर करता तुम्ही?
आता आम्ही ह्याच्यामध्ये समाज प्रबोधन बी करतो, परत व्यसनमुक्तीचे अभंग बी म्हणतो आम्ही.
अच्छा.
हो, व्यसनमुक्ती म्हणा समजा कार्यक्रम असतात आपले, त्यांच्यात करतो आम्ही.
बरं, तुमच्याकडे जातीचे दाखले वगैरे आहेत शासनाचे?
सरकार हो, कास्ट सर्टिफिकेट आहे ना आमचं, एन टी बी भटकेमुक्त हिंदू वासुदेव.
का सर्टिफिकेट आहे? नाही. बरं.
तेच म्हणजे सांगायचं मला तर सरकारनं खरंच.